विद्यामंदिर सडोली दुमाला येथील चिमुकले बनले गुरुजन. विद्यामंदिर सडोली दुमाला ही एक उपक्रमशील शाळा आहे. शिष्यवृत्ती, नवोदय व विविध स्पर्धा परीक्षांमध्ये या शाळेने घवघवीत यश संपादन केले आहे. पालक, गावातील विविध संस्था, ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन कमिटी यांचे उत्तम सहकार्य शाळेला लाभले आहे. सर्व गुणसंपन्न विद्यार्थी तयार व्हावा या उद्देशाने शाळेने बौद्धिकतेबरोबरच सहशालेय उपक्रमांनाही महत्त्व दिले आहे. पाच सप्टेंबर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन सर्वत्र शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून विद्यामंदिर सडोली दुमालामधील इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी दिवसभर शालेय कामकाज पाहिले. अध्यापक चंद्रकांत थोरवत, अश्विनी पवार व विठाबाई कांबळे यांनी या विद्यार्थी शिक्षक दिनाचे नियोजन केले होते. सकाळी इयत्ता सातवीच्या मुली व मुले शिक्षकांच्या पोशाखात आली होती. सकाळी परिपाठाने कामकाजाची सुरुवात झाली. यावेळी सर्वांनी शाळेतील सर्व गुरुजनांचे फूल देऊन स्वागत केले. इयत्ता सहावीच्या विश्वजा शाहू कांबळे या विद्यार्थीने आपल्या भाषणातून गुरुजनांच्या बद्दल आदर व महती व्यक्त केली. दिवसभर या विद्यार्थी शिक्षकांनी शालेय विषयाबरोबरच चित्रकला, खेळ, कार्यानुभव या विषयावरही नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले. दिवसभर घेतलेल्या अभ्यासक्रमावर छोटीशी चाचणी परीक्षा घेऊन मूल्यमापनही केले. दिवसभराच्या कामकाजात मुलांचे आपापल्या अध्यापक व अध्यापिकांचे अनुकरण दिसून आले. या विद्यार्थी शिक्षक दिनाच्या वेळी मुख्याध्यापक म्हणून सृष्टी गणेश गडकर व उपमुख्याध्यापिका म्हणून सई बळवंत पारखे हिने काम पाहिले. यांनी परिपाठ, शालेय कामकाज, शालेय पोषण आहार वाटप, शालेय सफाई, शिस्त याकडे विशेष लक्ष दिले. दिवसभरात चहापान व अल्पोपहाराचे नियोजनही करण्यात आले होते. शेवटच्या सत्रात निरोप समारंभाचा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थी शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. अनन्या गडकर हिने आभार मानले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री एकनाथ कुंभार, सुरेखा नलवडे, महादेव खोंद्रे, भीमराव पाटील, योगिता निकम यांनी विशेष प्रयत्न केले. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.